भारतीय संविधानच व्यक्ती, समाज आणि देशाच्या सर्वांगीण प्रगतीचा मार्ग दाखवतं, असं प्रतिपादन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केलं आहे. शिवाजी विद्यापीठात आयोजित एक दिवसीय राष्ट्रीय चर्चासत्राच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. शिवाजी विद्यापीठात संविधान विषयावर राष्ट्रीय चर्चासत्र आयोजित केलं होतं. कार्यक्रमाचे उद्घाटन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या हस्ते झालं. यावेळी त्यांनी संविधान हा देशाच्या विकासाचा मार्ग असल्याचं सांगितलं. भारतात विविधता असली तरी संविधान आपल्याला एकत्र ठेवते, असं ते म्हणाले. स्वातंत्र्य, समता आणि बंधुता ही मूल्य नागरिकांना सन्मानानं जगायला शिकवतात. हर घर संविधान उपक्रमाला नागरिकांचा प्रतिसाद आवश्यक असल्याचं त्यांनी सांगितलं. अध्यक्षीय भाषणात प्रकुलगुरू डॉक्टर ज्योती जाधव यांनी हक्कांसोबत कर्तव्यांची जाणीव महत्त्वाची असल्याचं सांगितलं. पुढील सत्रात माजी जिल्हाधिकारी लक्ष्मीकांत देशमुख यांनी मार्गदर्शन केलं. त्यांनी संविधान हे नागरिकांचं कवच असल्याचं स्पष्ट केलं. कार्यक्रमाला विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.